गेल्या लोकसभेला पराभवाचा वचपा काढण्यासाठी महाडिकांविरुद्ध सतेज पाटलांनी दंड थोपटले आणि आमचं ठरलंय म्हणत संजय मंडलिकांना निवडून आणले. ही घटना विरोधकांनी विसरलेली नाही आणि त्यामुळेच या घटनेचा धसका महायुतीने घेतल्याचे आपल्याला पाहायला मिळतं आहे. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींना उमेदवारांसाठी कोल्हापुरात येऊन सभा घ्यावी लागते. मुख्यमंत्र्यांना कोल्हापुरात ठाण मांडून 4-4 दिवस राहावं लागतं. महायुतीचे अनेक बडे नेते कोल्हापुरात ठाण मांडून आहेत. खुद्द जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणतात, करवीर आणि दक्षिणमध्ये थोडी भीती वाटते. खरं तर शाहू महाराजांना वेगवेगळ्या स्तरातून मिळणारा पाठिंबा, माजी नगरसेवक, रिक्षा संघटना, सिंधी समाज, वंचित बहुजन आघाडी, आम आदमी पार्टी, महिला संघटना अशा अनेक संस्था संघटना तसेच महायुतीमध्ये असलेले राजू लाटकर, PN Patil अशा मोठ्या नेत्यांचा, तसेच नंदाताई बाभुळकर, स्वातीताई कोरी जनता दल यांचा मिळणारा पाठिंबा, यामुळे महायुतीने चांगलाच धसका घेतला आहे. जिल्ह्यातील महायुतीतून काही नेते बाहेर उत्स्फूर्तपणे बाहेर होऊन शाहू महाराजांना पाठिंबा देत आहेत. मात्र पडद्यामागून सूत्रे हलवणारे आणि ही किमया करणारे bunty patil आहेत, हे वास्तव नाकारून चालणार नाही आणि त्यामुळेच बंटी पाटलांची kolhapur जिल्ह्यात महायुतीने धास्ती घेतली आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.